सध्या आपल्या विदर्भ, मराठवाडा किंवा महाराष्ट्राचा विचार जर केला तर कॉलर रॉट, चारकोल रॉट, तुमचा येलो मोजॅक यांना सोयाबीनचं पीक होत्याचं नव्हतं झालं आहे. शेतकऱ्यांचा संपूर्ण उत्पादन खर्च सुद्धा वाया गेलेला आहे, अशी परिस्थिती आहे. आणि आपल्याला माहिती आहे, असं जर चालू राहिलं तर शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल होईल. त्यामुळं आपल्याला वाणांमध्ये बदल करणं गरजेचं आहे. आता मी जात असताना मला हे वाण दिसलं आणि हा जो भाग आहे हा मराठवाड्याचा भाग आहे, विशेषतः परभणी जिल्ह्यातला आहे. आणि या ठिकाणी दुष्काळ सदृश परिस्थिती असताना सुद्धा हे जे सोयाबीनच्या सोयाबीनमध्ये उभा आहे, या सोयाबीनच्या शेंगा ज्या आहेत त्या आता शेंगा भरणीच्या अवस्थेमध्ये आहे, परिपक्वतेच्या अवस्थेमध्ये सोयाबीन असताना तुम्हाला स्क्रीनवर मी व्हिडिओ दाखवतोय. तर कुठेही याच्यावर कुठल्याही प्रकारचा तुमचा मूळकूज नाही, खोडकूज नाही, कॉलर रॉट नाही, चारकोल रॉट नाही, येलो मोझॅक नाही. फक्त आता तुम्हाला जे पानं पिवळे पडलेले दिसत आहेत, हे पानं तुमच्या परिपक्व अवस्था जी असते त्या पद्धतीनं ते आता सोयाबीनची शेवटची अवस्था आहे. आता हार्वेस्टिंगला 15-20 दिवसामध्ये सोयाबीन येणार, म्हणून तुम्हाला हे पानं पिवळे दिसत आहेत. तर मित्रांनो, हे सीड जे आहे किंवा ही जी व्हरायटी आहे ही प्रायव्हेट कंपनीची आहे, वरुण सीडचा आहे, श्रीगणेशा व्हरायटी आहे आणि 100 ते 105 दिवसामध्ये म्हणजे मध्यम कालावधीमध्ये येणारी आहे. आणि विशेषतः सर्वसामान्य शेतकऱ्याचं हे वाण आहे, कारण की मी त्या कंपनीशी कॉन्टॅक्ट केला असता त्यांनी सांगितलं की याचा जे सीड रेट आहे की तो आपण 25 किलो आपण आता हल्ली काय शेतकरी कुठल्याही प्रकारची बीज प्रक्रिया किंवा जर्मिनेशन चेक न करता बियाणं सोडतात, मग त्या पद्धतीचं 335 वाण आपल्या शेतकऱ्यांकडे होतं. परंतु आपल्याला माहिती आहे की 25 वर्षापेक्षा जास्त 335ला दिवस झालेले आहेत, त्यामुळे त्याला पर्याय आपल्याला येणं काहीतरी गरजेचं आहे. फुले संगम असेल, फुले किमया असेल, हे जे वाण आहेत हे सर्वसाधारण शेतकऱ्याचे नाही आहेत, हे टेक्निकल शेतकऱ्याचे आहेत. परंतु आपल्या विदर्भ मराठवाड्याचा विचार जर केला तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हे अजून पारंपरिकच शेती करतायत किंवा बियाणं घ्यायचं पेरून द्यायचं अशा पद्धतीनं, तर हे त्यासाठी एकदम सुटेबल वाण आहे. झाडाला शेंगांची संख्या जर तुम्हाला याला जर तुम्ही दोन ओळीच्या मधातलं अंतर 18 इंचापेक्षा जास्त म्हणजे 1.5 फुटापेक्षा जास्त जर घेतलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारची ब्रांचिंग तुम्हाला सध्या मी स्क्रीनवर दाखवतोय तशा पद्धतीची ब्रांचिंग सुद्धा बघायला मिळेल. त्या ठिकाणी जर तुम्ही 16 इंच, 12, 13, 14 इंचावर जर याची पेरणी केली तर एका झाडाला 10, 15, 20 शेंगाप्रमाणे तुम्हाला तसंही एकरी 10, 12, 15 क्विंटलपर्यंत उत्पादन याचं घेता येईल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी व्हरायटी आहे ही येलो मोझॅक, मूळकूज, खोडकूज, कॉलर रॉट, चारकोल रॉट हे जे रोग आहेत किंवा बुरशीजन्य रोग आहेत तर यासाठी मध्यम प्रतिकारक आहे, तुमचा तांबेऱ्यासाठी सुद्धा ही प्रतिकारक आहे. तर मित्रांनो, याचा लागवडीचा कालावधी आहे हा आपल्या इतर व्हरायट्यासारखाच आहे, जूनचा शेवटचा आठवडा ते जुलैचा पहिला आठवडा. सर्वसामान्य शेतकऱ्याचं वाण आहे आणि या कंपनीशी मी खास हे बघितलं कारण की आजूबाजूचे शेत जर बघितलं ते सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय की होत्याचे नव्हतं पिकं झालेले. अशा अवस्थेमध्ये हे जे वाण आहे, तुम्ही शेंगा पण दिसतात, शेंगांचे दाणे कशा पद्धतीने भरलेले आहेत, एकदम जबरदस्त वाण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या वाणावर विश्वास ठेवायला हरकत नाही. मी त्या आहे आणि याचा प्रयोग करायला काही हरकत नाही. मी सुद्धा यावर्षी आमच्या विदर्भामध्ये या वाणाला लागवड करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.